नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात. तर आज आपण ब्रेडपासून खूप छान असा चविष्ट पदार्थ तयार करणार आहोत. तर हा पदार्थ कसा करायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. मिल्क पावडर ही तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. मोठे तीन चमचे आपण इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही दुधाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल, पण दूध गरम व्हायला खूप वेळ लागतो, तर इथे आपण मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. अगदी झटपट तयार होतो म्हणून आपण इथे मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे आपण अर्धा पेलाभर इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत आणि गरम पाण्यामध्ये मिल्क पावडर छान अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत, म्हणजे फारसा वेळ लागत नाही. तर इथे जर आपण दूध घेतलं तर ते आटवायला भरपूर वेळ लागतं, तर इथे आपण मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे अर्धा पेला आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. मिल्क पावडर छान आपण पूर्णपणे विरघळून झालेली आहे. त्याच्यामध्ये आवडीनुसार केशरचा वापर करू शकता किंवा इथे वेलची पावडर जरी वापरली तरीसुद्धा चालेल. आता केशर आपण छान दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला केशर आवडत नसेल तर तुम्ही वेलची पावडरचा वापर करू शकता. तर इथे आवडीनुसार साखरेचा वापर करणार आहोत. दोन मोठे चमचे आपण साखर छान दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. हळदीमुळे दुधाला खूप छान असा रंग येतो. तर इथे आपण चिमूटभर हळद छान आपण दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे साखर पूर्णपणे आपण विरघळून घेणार आहोत. तर इथे दूध छान तयार करून झालेलं आहे आणि आता आपण दुसरीकडे ब्रेड छान कट करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रेड्सला आकार देऊ शकता. इथे मी छोटी वाटी घेतलेली आहे. छोट्या वाटीने आपण गोलाकार असा आकार देणार आहोत, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात. तर इथे तुम्ही ब्रेड तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. इथे आपण गोल वाटीने छान असा आकार दिलेला आहे. तर इथे ब्रेड छान अशा पद्धतीने आपण कट करून झालेले आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रेडला आकार देऊ शकता. तर इथे ब्रेड कट करून झाल्यानंतर उरलेल्या ब्रेडचा छान ब्रेड क्रम्स करू शकता किंवा मग फोडणीला देऊ शकता. तर इथे आपले हे ब्रेड छान कट करून झालेले आहेत. तर आता हे ब्रेड आपण अगदी थोड्याशा तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे अगदी एक चमचाभर आपण तूप घेतलेलं आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि ब्रेड आपण आपल्याला छान एक चमचा तुपावरच आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी दोन्ही बाजूने छान खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत. तर इथे जास्त तुपामध्ये न तळता, कधी कधी काय होतं जास्त तुपामध्ये तळल्यानंतर ते मुलांना आवडत नाही, तर इथे आपण अगदी एक चमचाभर तुपामध्ये ब्रेड छान अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला दोन्ही बाजूने छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
खूप छान त चविष्ट असे हे ब्रेड तयार होतात. नक्की करून बघा. अगदी कमी तुपामध्ये खूप छान असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे ब्रेड दोन्ही बाजूनी छान खरपूस असे आपले भाजून झालेले आहेत. तर आलटून पालटून असे छान दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्हाला जर तळून आवडत असतील तर तुम्ही जास्त तुपामध्ये तळले तरीसुद्धा चालेल. तर इथे ब्रेड छान आपले भाजून झालेले आहेत, ते एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असे खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर ते आपण एका डिशमध्ये अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. सर्व भाजलेले ब्रेड आपण एका डिशमध्ये अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आता आपण जे दूध तयार करून घेतलेलं आहे मिल्क पावडरचं, ते आपण ह्या ब्रेडवर छान अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे आपण मिल्क पावडरचं दूध तयार करून घेतलेलं आहे, ते अशा पद्धतीने आपण ब्रेडवर छान अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही दुधाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. तर कधीकधी दूध गरम जास्त करायला वेळ लागतो, तर मिल्क पावडरचा जर दूध अशा पद्धतीने तुम्ही घट्ट असं बनवलं तर अगदी झटपट तयार होतो हा पदार्थ. तर नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. काजू, बदाम, पिस्ता तुम्ही तुमच्या आवडीनुसार अगदी सजवू शकता. लहान मुलांना चेरी खूप आवडतं, तर आपण इथे छोटे छोटे तुकडे करून अगदी चेरीने छान सजवणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आपला हा ब्रेडचा पदार्थ छान तयार करून झालेला आहे. नक्की रेसिपी करून बघा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.